मी फार पूर्वी एक लेख वाचला होता वि स खांडेकरांचा. वि स खांडेकर त्या लेखामध्ये म्हणतायत की गरिबांनी शेण खाल्लं तर ते पोटाला आणि श्रीमंतांनी खाल्लं तर ते औषधाला. म्हणजे तो शेण खाताना पकडला तर नाही, त्यांनी औषध म्हणून घेतलं असेल आणि गरिबांनी खाल्लं तर मात्र त्याची एवढ्या मोठ्यावर चर्चा करतात की नाही नाही तो भुकीचा होता म्हणून त्यांनी ते शेण खाल्लं असेल. हेच प्रकरण आपल्याला एकूणच पालघर लोकसभा निवडणूक झाल्यानंतर पाहायला मिळालं. म्हणजे एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्या व्हिडिओ क्लिपमध्ये एक मुलगा तो भाजपचे पैसे वाटताना दिसतोय आणि सांगतोय की 500 रुपये घ्या आणि कमळाला मत द्या. पूर्ण देशभरामध्ये अशी कुठलीही क्लिप बाहेर आली नाही, ती फक्त विक्रमगड विधानसभा मतदारसंघातली आली. त्याच्या बाजूच्या बरोबर मतदारसंघामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मुसळधार पैशांचा पाऊस पडला, म्हणजे धो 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 पैसे पडले, एकालाही पकडलं नाही, एकाचीही क्लिप व्हायरल झाली नाही, व्हिडिओ नाही, ऑडिओ नाही, देशभरात कुठेच घडलं नाही. विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र ते जाहीर झालं, समोर आलं आणि पैसे कसे वाटले गेले याची चर्चा झाली. खरं तर पकडला गेला तो चोर, ज्यांना पकडलं नाही ते शिरजोर. म्हणजे इथे सभ्य कोणीच नाही, प्रत्येकजण संधीची वाट बघत असतो, म्हणजे ज्याला संधी मिळाली नाही तो सभ्य, त्याच्यातला हा प्रकार आहे. ज्या पद्धतीने पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण ज्या क्लिपची चर्चा झाली तशीच चर्चा इथे किती रुपये कोणी वाटले याचीही झाली आणि आत्ता चर्चा सुरू झाली की ही निवडणूक कोण जिंकणार. MASHALच्या चॅनलवर आपण याचं 6 भागामध्ये विश्लेषण करणार आहोत, कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय.